Hello आणि नमस्कार. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूपच खास असणार आहे, कारण आज आहे भोगी. म्हणजे हा व्हिडिओ भोगी आणि मला वाटतं संक्रांत संपल्याच्या नंतरच तुमच्यासमोर येईल, परंतु त्या दिवशी मी शूट केलं होतं आणि ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर आज थोडंसं लवकर उठले, पटापट घरातली सगळी कामं आवरून घेतली आणि त्यानंतर किचनमध्ये आले. आणि भोगीच्या दिवशी म्हणजे स तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की रविवार होता आणि रविवार म्हटला की मुलं घरी, म्हणजे अगदी अनु पण घरी होती, उत्कर्षला पण रविवारच्या दिवशी सुट्टी होती आणि मला दिवसभर सण असल्यामुळे कामात घालवायचा नव्हता. त्यामुळे मी असा विचार केला की पटापट सगळी कामं आवरून घेते आणि मी सुद्धा रविवारचा आनंद घेते आणि निवांत बसते. नाहीतर काय होतं ना, आपल्या गृहिणींची, गृहिणींची म्हणण्यापेक्षा बायकांची खरं तर सणाच्या दिवशी इतकी धावपळ होते ना की मी सांगू शकत नाही. तर आता इथे मिक्स व्हेज भाजी आपल्याला करायची, म्हणजेच भोगीची भाजी आपण ज्याला म्हणतो, तर ती करण्यासाठी मी एका ताटामध्ये जे जे काही आपल्याला भाज्या लागणार आहे तर त्या सगळ्या एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत, जेणेकरून काय होतं की कुठलीही भाजी विसरायला नको. तर या सगळ्या शेंगभाज्या घेतलेल्या आहे, पावटा, त्याचबरोबर फरसबी, त्याचबरोबर जे काही आहे वाटाणा, थोडंसं एक टोमॅटो घेणार आहे, बटाटा घेणार आहे. तर या सगळ्या भाज्या एका ताटामध्ये मी काढून ठेवलेल्या आहे. जेवढ्या भेटतील बाजारामध्ये मी अगदी सगळ्या भाज्या घेऊन आले. फळभाज्या असेल, त्याचबरोबर फुलभाज्या असेल आणि पालेभाज्या असतील, तर जे काही असेल तर त्या सगळ्या मी घेऊन आले होते. आणि थोडं थोड्या सगळ्या करणारे, कारण आम्ही दोघंच आहे घरामध्ये, तर मग अगदी थोडं थोडं टाकलं तरी दोघांपुरती भरपूर अशी भाजी तयार होते. आणि मला असं वाटतं की आता मस्तपैकी थंडीचा महिना आहे, थंडी संपणार आहे ॲक्च्युली संक्रांतीनंतर, परंतु आपण थंडीचाच महिना म्हणूया. तर यामध्ये ना शे शेतामध्ये विविध प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तसेच वेगवेगळ्या प्रकारचे धान्य उपलब्ध असतात किंवा येतात आपल्या शेतामध्ये. तर शेतकरी त्याची छान भोगीच्या दिवशी पूजा करतो की आपल्या शेतातील आलेल्या धान्याबद्दल कृतज्ञता दर्शवण्यासाठीचा हा सण आहे, मला असं वाटतं भोगी. कारण या दिवशी आपण आपल्या शेतात, म्हणजे पूर्वी काय व्हायचं की आपला भारत हा शेतीप्रधान देश आहे, तर या आपल्या शेतामध्ये जे जे काही पिकतं तर ते सगळ्या भाज्या खाण्याची आपल्याला सवय लागावी म्हणून हा सण आपण साजरा करतो, की जेणेकरून शेतात आलेले जे काही धान्य, पीक किंवा जे काही फळभाज्या, फुलं जे काही असतील तर ते सगळे भाज्या मिक्स करून त्या प्रत्येकाची प्रत्येकामध्ये असणारे पोषक तत्वांची आपल्या शरीराला गरज आहे आणि ते सगळ्यांनी खावे यासाठी आपण हा सण आणि या भाजीचा घाट घालतो. तर ही भाजी त्यासाठीच आपण पूर्वीपासून करत आलो आहे आणि ती आता आपली प्रथा बनलेली आहे आणि ती खूप छान पौष्टिक, सगळ्या भाजींचे अर्क किंवा सगळ्या भाजींचं पौष्टिकपणा, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये उतरतात आणि त्या सगळ्या आपल्या पोटामध्ये जातात आणि त्यामुळे अर्थातच आपण हेल्दी तर राहणार आहोत, आपल्या शरीराची सुद्धा काळजी घ्यायची वेगळी आपल्याला गरज पडत नाही.
अशा असे खूप भाज्या आहेत की ज्याच्यात आपल्या घरातील बरेचसे जण नाक मुरडतात, मला ही भाजी आवडत नाही, मला ती भाजी आवडत नाही. परंतु ही भोगीची भाजी अशी एक भाजी ना की ही कुणीच नाही म्हणू शकत नाही, कारण ही मिक्स व्हेज भाजी आणि हिची टेस्ट माहिती नाही का पण इतकी छान त्या दिवशी तर म्हणजे त्या स्पेशली भोगीच्या दिवशी आपण करतो त्या दिवशी तिची टेस्टच वेगळी लागते आणि त्यामुळे जी काही भाजी आवडत नाही तीसुद्धा पोटात जाते आणि त्याच्यातून मिळणारे पोषणतत्व, जीवनसत्व जे काही असेल चांगलं चांगलं ते सगळं आपल्या पोटात जातं आणि आपल्या तब्येतीसाठी ते चांगलंच असतं. तर हिरव्या पालेभाज्या तर आपण नेहमी खाल्ल्या पाहिजे. बऱ्याच घरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये आपण हिरव्या पालेभाज्या बनवतो, परंतु कधी कधी आपल्या घरातले खात नाहीत ना, मग त्या अशा पद्धतीने खाऊ घाला. अशा पद्धतीची भाजी अगदी दोन तीन वेळा केली तरी चालते, परंतु एकदा केली तरी त्याचे सगळे पोषक तत्वे आपल्या पोटामध्ये जातात. तर अशा प्रकारे जे काही भाज्या भेटतील, ज्या काही माझ्याकडे अवेलेबल होत्या त्या सगळ्या भाज्या एका बाउलमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये मी धुवून ठेवून दिलेल्या आहेत आणि आता मी ती भाजी करायला घेणार आहे. तर मी असा विचार केला होता, मी असं सांगत होते की रविवारचा दिवस आहे आणि मला पूर्ण दिवस फक्त काम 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 करण्यात घालायचा नव्हता, कारण आपल्या गृहिणींना कधीच सुट्टी नसते. आपल्याला अशी ऑफिशियल सुट्टी कधीच नसते की हां आज रविवार आहे आणि आज तुला अजिबातच काही काम नाही, असं होऊच शकत नाही. आपल्या मागे मुलं असतात, नवरा असतो, सगळ्यांचं चहा पाण्यापासून म्हणजे मला असं वाटतं सकाळच्या चहापासून तर रात्रीच्या हळदीच्या दुधापर्यंत आतमध्ये जी काही छोटी मोठी लहान सहान जी काही कामं आहेत तर ती सगळी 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 बायकांना करावं लागतात आणि त्यासाठी मग अजिबात सणाच्या दिवशी आपल्याला आराम करायला सुद्धा वेळ भेटत नाही. तर मी असं न करता मी ठरवलं पटापट लवकर उठून थोडंसं आवरून, अजिबात अशी खूप घाई गडबड आणि खूप हे नको व्हायला म्हणून पटकन सगळं आवरून घेतलं. आणि सकाळी आत्ता वाजले साडेनऊ आणि साडेनऊ वाजताच मी भाजी करून ठेवणार आहे. तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर का भाजी केली, दुपारी जेवण करतो आपण, परंतु मी असं विचार केला की पटकन भाजी वगैरे रेडी करून ठेवते आणि त्यानंतर आपण मस्त छान बाजरीच्या तीळ लावून भाकरी करतो आपल्याकडे, तर त्या मी गरम गरम करणार आहे आणि भातसुद्धा गरम गरम लावणार आहे, कारण भाताला पण जास्त काही वेळ लागत नाही आणि भाकरीलाही जास्त काही वेळ लागत नाही. आता मला छान भाकरी पण जमायला लागल्यात, त्यामुळे छानसा कॉन्फिडन्स पण आलेला आहे आणि अगदी दहा मिनिटांमध्ये मी दोन भाकरी करते. कदाचित यापेक्षाही कमी वेळेत खूप जणी करत असतील, पण मी मला एवढं भाकरी जमत नाही, बट त्यापेक्षा त्या मानाने खूप कमी वेळेत मी करायला लागलेली आहे. तर म्हटलं चला दहा मिनटं जेवायच्या आधी भाकरी गरम गरम करूया तीळ लावून. तर आधी मी भाजी करून घेते. तर इथे मी थोडंसं खोबरं जे आहे तर ते कट करून घेते आहे आणि माझ्याकडे थोडेसे तीळ होते तर ते तीळसुद्धा मी थोडेसे भाजून घेतलेत. आता इथे मी तिळाचा कूट वापरणार आहे, जसं की आपण नॉर्मली भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट वापरतो त्याच पद्धतीने म्हणजे मी शेंगदाण्याचा कूट पण थोडासा वापरणार आहे आणि तिळाचा कूट पण वापरणार आहे. यामुळे भाजीला थोडासा घट्टसरपणा येतो आणि प्रत्येकाच्या भागामध्ये भाजी करण्याची प्रत्येकी म्हणजे वेगवेगळी पद्धत आहे. फक्त म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने फोडणी देणं असेल किंवा भाज्या शिजवणं असेल किंवा मसाला वेगळा वापरणं असेल, तर कुणाच्याकडे चिंचगूळ घालून केलं जाते. चिंचगूळ मला असं वाटतं सगळीकडेच केलं जातं, पण उत्कर्षला गोड आंबट अशी भाजी आवडतच नाही. सांबर पण करताना मला त्यातलं चिंचगूळ बाहेर क म्हणजे चिंचगूळ टाकायच्या आधी त्यांचा सांबर बाजूला काढावा लागतो आणि मग चिंचगूळ टाकावं लागते.
तर या भाजीमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की अजिबात गोड भाजी बनवू नको तरच मी खाईल. तर मग मी विचार केला की ठीक आहे चला, चिंच गूळ वगैरे काही टाकत नाही, ऊससुद्धा टाकला नाही. मला बोरं मिळाले होते, मी बोरंसुद्धा याच्यामध्ये टाकणार आहे. तर बोराने काय भाजी म्हणजे एवढं काही असं फरक पडत नाही, आंबट वगैरे काही होणार नाही. तर आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे, प्रत्येकाच्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. याच्यातली स-, सगळ्यात महत्त्वाची सेम गोष्ट एकच आहे, ती म्हणजे सगळ्या भाज्या एकत्र करून भाजी करणे, एवढीच फक्त सेम गोष्ट आहे. बाकी तर तुम्ही म्हणाल की खूप आहे, यूट्यूबला पण खूप रेसिपीज अशा आहेत की खूप जणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी पद्धत करून वापरतात आणि ती भाजी करतात. फक्त आपल्याला एकच गोष्ट करायची, ती म्हणजे सगळ्या भाज्यांचं जीवनसत्व आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे. आता इथे मी मसाला वाटत होते, तेवढ्यातच आतून अनुचा आवाज आला की मम्मा शी आली. आता लहान मुलं म्हणले की हे होणारच. काय होतं ना की काम करता करता मग ते काम मध्येच सोडून आपल्याला जावं लागतं आणि त्यांचं पहिल्यांदा नीट करून यावं लागतं, त्यामुळेच बराचसा कामामध्ये वेळ होतो. नाहीतर मला वाटतं की दोन अडीच तासामध्ये आपली कामं डन होऊन जातात आणि आपण रिकामे बसू शकतो. परंतु लहान मूल घरात असलं की शी सू, त्याचबरोबर त्यांना खाऊ घालणं, त्यांच्याकडे लक्ष देणं, पडतात झडतात, त्यांना उठवाय म्हणजे त्यांना सांभाळायला जावं लागतं. परंतु आज उत्कर्ष घरी होते तर माझं अर्धं काम झालं होतं, अनुला ते सांभाळत होते, परंतु शिशू आली की त्यांना आईच लागते. तर आता तिचं सगळं करून आले, त्यानंतर मसाला वाटून घेतला आणि त्यानंतर लगेचच मी आता कुकरला फोडणी देणार आहे. तर कुकरला का, तर कुकरला पटकन होते, दोन तीन शिट्ट्या झाल्या की भाजी रेडी होते. खूप त्याला शिजवत बसायची पण गरज भासत नाही. खूप जणी अगदी आपल्या कढईमध्ये सुद्धा करतात. प्रत्येकाची मी सांगितलं तसं पद्धत वेगवेगळी आहे. मला असं वाटतं की ह्याचा म्हणजे ध्येय हेच असलं पाहिजे ना की सगळ्या भाज्यांचं जीवनसत्व आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे. मग ते कसे भाजी कशा प्रकारे करतो, भाजी कशाही प्रकारे करा, ती छान आणि टेस्टीच होणार आहे. तर अशा प्रकारे मी काय केलं की पहिल्यांदा वाटण तयार करून घेतलं आणि ते वाटण इथे मस्त कुकरमध्ये छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. आता माझ्याकडे असलेले अवेलेबल प जे काही मसाले होते तर ते सगळे मी ह्याच्यामध्ये टाकले. सगळे म्हणजे तरी गरम मसाला टाकला थोडासा, त्याचबरोबर लाल तिखट टाकलं आणि थोडंसं काळं तिखट टाकलं, हिंग टाकलेलं आहे आणि थोडीशी माझ्याकडे कस्तुरी मेथी पण होती तर ती पण टाकली. तर हे सगळं टाकून आता छान मी थोडंसं त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे आणि त्यानंतर मग मी नाश्त्यासाठी काहीतरी करणार आहे, कारण आत्ताशी वाजलेत साडेनऊ आणि ही भाजी आता आम्ही दुपारी जेवण करणार आहोत, एक दीडच्या सुमारास जेवण करतो. तर तोपर्यंत उत्कर्ष आणि अनु दोघंही शांत बसणार नाही, त्यांना काहीतरी नाश्ता किंवा काहीतरी खायला लागतंच. आणि दर रविवारी मी असं वेगवेगळे पदार्थ काहीतरी छान बनवतच असते, कधी सँडविच बनवते, कधी ढोकळा बनवते. परंतु आज या भाजीचाच एवढा मोठा सगळं म्हणजे वेळ होता की मला असं वेगळं काहीतरी बनवायची गरज नाही वाटली. तर मग मी विचार केला की चला साधे सोपे आपले पोहे बनवते, पोह्यांना काही जास्त उशीर पण नाही लागत. ही भाजीचा मसाला परतेपर्यंत पोहे एकीकडे होऊन जातील असा मी विचार केला. तर त्यासाठी लागणारा कांदा आणि त्याचबरोबर कोथिंबीर आणि मिरच्या कट करून ठेवल्यात. तेवढ्यात वाटलं की भाजीचा जो मसाला आहे दहा बारा मिनटं झालेत व्यवस्थित छान परतला गेलेला आहे, त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर जे काही जेवढ्या भाज्या होत्या त्या सगळ्या हे बघा ह्याच्यामध्ये टाकल्यात. मी खूप अशी सुक्की भाजी किंवा खूप पातळ भाजी करणार नाही आहे, तर थोडीशी सरबरीत, अगदी म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही अशी मी भाजी करणार आहे. तर ह्याच्यामध्ये मीठ टाकले, सगळ्या भाज्या एकत्र केलेल्या आहेत आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे शिजण्यापुरतं. आणि त्याचबरोबर कुकरचं झाकण लावून मी ह्याच्यात तीन शिट्ट्या घेणार आहे मीडियम गॅसवर. तर त्याला आता इकडे ठेवून दिलं म्हणजे जवळपास आपली भाजी डन. ह्याचं काहीही आता टेन्शन नाही आहे. साडेनऊ पावणे दहा वाजता माझी भाजी रेडी झालेली आहे. त्याचबरोबर आता मी इकडे करते आहे नाश्ता. तर नाश्त्यासाठी तुम्हाला आत्ता मी सांगितलं की पोहे बनवते. एकदा की पोहे दोघांनी नाश्ता केला ना की थोडेसे ते शांतही राहतील, म्हणजे दुपारच्या जेवणापर्यंत ॲटलिस्ट मला एक्स्ट्राची जी काही कामं आहेत तर ती करता येतील. तर मला अजून थोडंसं मशीनला कपडे लावायचे होते आणि त्याचबरोबर पांघरुणं उचलायची होती. नाही म्हणलं तरी छोटी मोठी बरीचशी कामं आपल्या घरामध्ये असतात. आणि रविवार असला की कधीतरी एखादं काही सामान संपलेलं असेल, किराणा असेल, भाजीपाला असेल किंवा दुसऱ्या काही आपल्या रोजच्या लागणाऱ्या वस्तू असतील तर त्या आणायला बाहेर जावं लागतं. उत्कर्ष घरी असतात तर मग त्यांना म्हणावं लागतं. त्यामुळे तो सुद्धा तो त्याच्यासाठीचा सुद्धा वेळ मी राखून ठेवते. त्यामुळे पटापट सगळी कामं आवरते आणि जी काही आठवड्याभरासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या जाऊन घेऊन येत असते. तर अशा पद्धतीने मी पटकन हे बघा इथे पोहे झालेले आहेत आणि पोहे करून मी मस्तपैकी छान अनुला आणि उत्कर्षला सुद्धा देणार आहे. तर दर रविवारी काहीतरी छान वेगळं बनवते, परंतु म्हटलं की आज मिक्स व्हेज भाजी आहे आणि दुसरं काही नको बनवायला, कारण मग ती भाजी खाणार नाहीत, कारण व्यवस्थित पोटभर नाश्ता झाला ना की मग दुपारी जास्त जेवणाची इच्छा होत नाही. त्यामुळे मग म्हटलं की साधे आपले पोहे बनवते, जेणेकरून एक दीडच्या सुमारास ते व्यव दोघंही व्यवस्थित जेवण करू शकतील. तर आता आणि त्याचबरोबर मला थोडीशी उद्याची तयारी पण करायची होती, कारण उद्या म्हणजे भोगीच्या दु दुसऱ्या दिवशी लगेचच संक्रांत होती ना, तर मग विचार केला की संक्रांतीची सुद्धा तयारी करते, परंतु हे एकदा मार्गी लावते. त्याचबरोबर मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या झाल्याच्यानंतर कुकर थंड झाला आहे आणि मी तुम्हाला भाजी दाखवते. इतकी सुंदर, इतका छान, मस्त छान सुवास दरवळला आहे ना सगळीकडे. हे बघा मस्त छान त्याला थोडंसं तर्री पण आलेली आहे. तर्रीचं एक्सपेक्टेशन नव्हतं मला ॲक्च्युली, पण आली आहे आणि खूप छान झाली भाजी. मी तुम्हाला दाखवते, चमच्याने हलवून दाखवते. हे बघा खूप पातळ पण नाही झाली आणि खूप घट्ट पण नाही, अशी छान सरबरीत अशी भाजी झालेली आहे. तर ती आता मी एका पातेल्यामध्ये काढून ठेवते, पातेलं बाजूला ठेवते आणि मी चेक करून बघितलं की शिजलं आहे का, तर येस, बटाटाच सगळ्यात ह्याच्यामध्ये हे होतं की जे शिजायला पाहिजे होता, बटाटा शिजला म्हणजे सगळ्या भाज्या व्यवस्थितपणे शिजलेल्या आहेत. हे बघा, तर आता ही भाजी मी बाजूला ठेवणार आहे आणि मस्तपैकी भात मी गरमागरम लावणार आहे. जेवायला बसायच्या दहा पंधरा मिनटं आधी मी भात लावणार आहे आणि भाकरीसुद्धा त्याच वेळेस करणार आहे. शक्य झालं तर मी नक्की दाखवल असं मी म्हणाले होते, परंतु त्यानंतर भाकरी करण्याच्या वेळी मला लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ शूट करायचा, त्यामुळे भाकरीचा व्हिडिओ राहिला, पण भाकरी नंतर करणार आहे. हे बघा इथे आपली छानशी भाजी रेडी झालेली आहे, किती छान दिसतीये बघा.
तर आता नाश्ता करून घेते आणि मग पुढची सगळी कामं जी आहे तर ती आवरणार आहे, कारण भांडे वाट बघतायत माझी. हे बघा. तर आता नाश्ता झाला आहे आणि त्यानंतर विचार केला की सगळी भांडी घासून घेते. तर इथे मी आता सगळी क्लिनिंग जी आहे सकाळची तर ती करून घेते. सगळ्यात महत्त्वाची भाजी होती ती रेडी झाली, अर्धं काम झाल्यासारखं वाटतंय. तर आता पटापट सगळी किचन ओटा आणि भांडी आवरून घेणार आहे आणि त्यानंतर मग बॅ बाकीची कामं मी आवरणार आहे. मी मागच्या वेळी पण एक हॅक सांगितला होता, बऱ्याचदा आपल्याला गृहिणींना कामामध्येच सगळा वेळ जातो, त्या म्हणजे त्यासाठी काय करावं हे मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आणि आत्ता पण सांगते की जर आपल्याला वाटत असेल ना की आपली कामं पटापट व्हावीत, वेळेत पूर्ण व्हावीत आणि आपल्याला पण छानसा वेळ मिळावा, तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी आपला सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मोबाईल मोबाईल बाजूला ठेवायचा. सकाळी सकाळी मलासुद्धा खूप सवय होती, झोपेतनं उठलं ना की मोबाईलवर नोटिफिकेशन्स चेक करायचे, Instagramवर जाऊन स्टोरीज वगैरे बघत बसायच्या, पोस्ट बघत बसायच्या, फेसबुकवर जायचं, सगळे ॲप्स आणि हे सोशल मीडिया इतकं हे झालं आहे ना, म्हणजे त्यातून शिकण्यासारखं तर आहेच आहे, परंतु टाईमपास म्हणाल ना तर एक तास कसा निघून जातो ते सुद्धा कळत नाही जर आपण मोबाईल हातात घेऊन बसलो तर. त्यामुळे मग मी असं ठरवलं होतं या वर्षात, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच असं ठरवलं होतं की थोडासा मोबाईल कमी वापरेन, कारण आपल्या मोबाईलमध्ये आपण जर सेटिंगमध्ये गेलो ना तर आपला स्क्रीन टाईम आपल्याला कळतो तर किती असतो. तर माझा स्क्रीन टाईम खूप जास्त होता, म्हणजे मी आकडा सांगत नाही पण खरंच खूप जास्त होता. तर मी असा विचार केला की यावेळी मी नक्कीच तो आकडा कमी करण्याचा प्रयत्न करीन, माझा स्क्रीन टाईम कमी करेन आणि मी जास्तीत जास्त ज्या अशा म्हणजे गोष्टी आहेत घरातल्या त्यात जास्त लक्ष घालीन. तर आता माझी भांडी घासून झालेले आहे आणि त्यानंतर हे बघा, मी आत्ता मार्केटमध्ये जाऊन म्हणजे बाहेर जाऊन ना ही सगळे जे आहे तर ते उद्यासाठीचं घेऊन आले होते सगळं वाण आपल्याला द्यायचं असतं किंवा जे काही आपल्याला पूजा करायची असते तर ते सुगडं वगैरे घेऊन आलेली आहे. तर आमच्याकडे ना दहा सुगड्यांची पूजा केली जाते. पाच आपण जी नॉर्मल पाटावर ठेवतो आणि त्याचबरोबर पाच ही तुळशी तुळशीजवळ ठेवली जातात. तर आणि त्याचबरोबर फुलं आणली होती आणि सुगड्यामध्ये टाकण्यासाठी जे काही आपण बोर, ऊस वगैरे तर ते सगळं घेऊन आले होते. तर आता मी काय करते ना, ही सुगडं सगळी नवीन आहेत, म्हणजे न नेमकीच त्यांनी बनवून ठेवली असेल तर ती थोडीशी पाण्याने हलकीशी धुवून पण अशी मी निथळून ठेवणार आहे आणि ती नंतर मग म्हणजे सगळी कोरडी झाल्यानंतर एका ताटामध्ये भरून ठेवील आणि जेणेकरून मग उद्या सकाळी ते ताट घेतलं की डायरेक्टली मी पूजासाठी ते घेऊ शकते. तर हे बघा, आणि थोडंसं लवकर जाऊनच मी ही तयारी करून घेतली, म्हटलं ऐन वेळेला गडबड नको. फुलं पण आणून ठेवले आणि सुगड्यामध्ये टाकण्यासाठी जे काही आपल्याला लागतं तर ते सगळंसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी डायरेक्टली ते ताट फ्रीजमधनं काढलं की काम झालं, अशा पद्धतीने मी करून ठेवलेलं आहे.
आणि आत्ता वाजलेत अकरा, साडे अकरा झाले असतील आत्ता. तर बघा तुम्ही, सण असूनसुद्धा माझी कामे पटापट आवरलेली आहेत आणि आता मी निवांत बसू शकते किंवा माझ्या मुलीला, नवऱ्याला वेळ देऊ शकते. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा काम करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओज मी आपल्या चॅनलवर बनवत असते. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि फक्त सबस्क्राईबच करू नका, तर आपले व्हिडिओजसुद्धा बघत जा. तुम्हीसुद्धा गृहिणी असाल किंवा तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा. तर हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.